तर त्यातली काही उदाहरणं फुले किमया, फुले संगम, दुर्वा, त्यानंतर पीकेव्ही, पीकेव्ही एम एस या नावाने ते ओळखलं जातं एक शून्य शून्य तीन नऊ. त्यानंतर येलो गोल्ड हे आपण ऐकलेलंच आहे, ते ए एम एस एक शून्य शून्य एक आणि एम ए यू एस सहाशे बारा. तर ही काही अशी ठराविक सात आठ वाणांची इथे नावं आहेत ज्यांनी आपण सुरुवात करू शकतो.
धन्यवाद मॅडम. मॅडम, आता हे वाण आहेत भरपूर आहेत, परंतु काही वाणाचे काही गुणधर्म असतात किंवा उत्पादन क्षमता असते, तर ती कशा प्रकारे आहे?
आता हा चांगला प्रश्न आहे. आता खूप सारे वाण आहेत, काय एवढ्या वाणांची गरज पडते? कारण काय असतं, प्रत्येक भागानुसार, जमिनी प्रकारनुसार, हवामानानुसार उत्पादनात कमी जास्त घट होत राहते. का? कारण ते वाण तेवढं उत्पादन देत नाही. मग ते कशामुळं की आपण जे बीज निवडलेलं असतं त्याच्या काही ठराविक गुणधर्म आपण जे म्हणतो ते असतात. आता गुणधर्म म्हणजे काय असू शकतात? जेव्हा ही बियाणे तयार होतात कंपनीजमध्ये तर त्यावेळेस आपण म्हणू शकतो हायब्रिड वाहनं आता सगळीकडे सुरू आहेत, बरोबर. तर हायब्रिड वाहनांमध्ये असे गुणधर्म टाकले जातात की जे गुणधर्म त्या मुख्य पिकांमध्ये प्रतिकार क्षमता वाढवतात. हे खूप महत्वाचं आहे. सगळ्यात पहिलं ते त्यांचं यील्ड वाढवायचा प्रयत्न करतात, त्यानंतर त्यांची प्रतिकार क्षमता आणि काही काही ठिकाणी कलरला सुद्धा म्हणजे रंगांना प्रेफरन्स दिलं जातं, त्यानुसार त्यांचं. तर आता आपण इथं जी प्रचलित वाहन आहेत त्यातली काही ठराविक मी तुम्हाला त्यांचे गुणधर्म सांगते. आणि मुख्य म्हणजे कीड रोगला प्रतिकार क्षमता बघतातच आणि त्यासोबतच कमी कालावधीत पक्व होणार. जर आपण एखादं वाण लावतोय आणि त्याला सोयाबीनचं एक आपल्या सगळ्यांना माहिती एक नव्वद दिवसात आपलं पीक तयार होतं, पण त्याऐवजी जर ते एकशे दहा एकशे वीस दिवस घेत असेल, साडेचार महिने घेत असेल तो उपयोग. तर आता बाजारात अशी वाणं आणली जात आहेत की ज्यांचं कालावधी जो आहे पक्वतेचा तो कमीत कमी कसा करता येईल, जेणेकरून शेतकरी बांधवांना लवकरात लवकर त्याच्यापासून मिळणारा नफा मिळावा की जिथे बाजारात त्याचा विक्री करू शकतो. तर आता फुले दुर्वाची काही महत्वाची सांगायची झाली, तुम्ही इथे बघू शकता की हे तांबेरा रोग जो सोयाबीन पिकातला मुख्य रोग आहे त्याच्यामध्ये ते प्रतिकार क्षमता आणतं. त्याचा रंग हा थोडा जांभळे असतो आणि मुख्य म्हणजे जीवाणूजन्य रोगांचा तो एक मध्यम प्रतिकार क्षमता असतो. म्हणजे मुख्य पीक सोयाबीन आहे, त्याची मुख्य रोग कोणती, तांबेरा आहे, जीवाणूजन्य रोग आहे आणि ते आणि सगळ्यात महत्वाचं हे हार्वेस्टरने काढता येण्यासारखे वाण आहे. आता ती दाणे कशी तयार होतात, तयार झाल्या शेंगा कशी भरल्या जातात, त्यानुसार त्या हार्वेस्टरनी काढणी करू शकतो की नाही, तर ह्याचा गुणधर्म असा आहे की काढतायत. त्यात आपण जर फुले संगम विषयी बघत असेल, आता जे शेतकरी सोयाबीनची लागवड करतात त्यांना तर शंभर टक्के हे वाण माहिती. हे वाण आपल्याला शंभर ते एकशे पाच दिवसात तयार होतं आणि मुख्य म्हणजे हे तांबेरा रोग असतं प्रतिकारक्षम आहेच, पण त्याचबरोबर खोडकीड, मूळकूज आणि खोडकूज ही जी मुख्य कीड आणि रोग आहेत त्यांना सुद्धा ते प्रतिकार क्षमता करतात. आणि ह्याचे जे पानं असतात ती थोडीशी गोलाकाराची असतात. त्यानंतर सध्या एक वाण निघालेला आहे, ते आहे फुले किमया केडीएस सात पाच तीन नावाने ओळखलं जातं. तर हे वाण तर एक जवळपास नव्वद ते पंच्याण्णव दिवसातच तयार होतं. आपण पिकाची योग्य काळजी घेतली, वेळेवर पाण्याची गरज असेल त्यानुसार जर पाणी दिलं, खतं दिली तर नक्कीच त्याच्या पक्वतेमध्ये जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये ते तयार होऊन आपल्या हाती येतं पीक. ह्या वाणाविषयी सांगायचं झालं तर हा तांबेर आणि मुळकूज ह्या दोन्ही प्रतिकार आहे आणि ह्याचे जे शेंगा भरल्या जातात ते दोन ते तीन दाण्यांचे असतात. ते पण एक गुणधर्मच आहे की काही शेंगामध्ये दोन दाणे असतात, काही ह्याच्यात तीन. तर आपल्याला तीन दाण्यांचा पाहिजे असेल तर आपण अशा प्रकारची वाणं निवडू शकतो. आणि आता सोयाबीनचा आपल्याला माहिती आहे मुख्य उपयोग काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी सोयाबीन हे डायरेक्ट विकलं जातं, त्याचं पीठ तयार होते, सोयाबीनचं फ्लोअर आहे, त्यानंतर वेगवेगळे प्रोडक्ट्स. पण सोयाबीनचे तेल तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सोयाबीनचं जे पिकाचं जास्तीत जास्त आयात निर्यात जी होते ती फक्त तेलासाठी होते. तर ह्या किमया वाणाचा तेलाचा उतारा हा अठरा पॉईंट पंचवीस टक्क्यापर्यंत आहे. त्यामुळे सुद्धा.